नमस्कार, मी नूतन, Lokprantमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत शिवछत्रपतीकालीन बारा हजार सातशेहून अधिक नाण्यांचा संग्रह असणाऱ्या प्रसाद बनकर यांच्या भेटीला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत chhatrapati shivaji maharaj यांचे कार्य आणि इतिहास आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवणारे भारत इतिहास संशोधक मंडळाचे सदस्य, मोडीलिपीचे अभ्यासक प्रसाद कृष्णराज बनकर यांच्या भेटीला. सर, ही शस्त्रास्त्रांची संग्रह करण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
अ, मॅडम, मी अ, लहानपणी सातवीत, ज्यावेळेस सातवीला शाळेमध्ये होतो त्यावेळी आमचे जे आजोबा होते, माझ्या आजोबांनी मला एक ब्रिटिशकालीन वन क्वार्टर आणा जो नाणं आहे त्याला डब्बू पैसा, बोलीभाषेत डब्बू पैसा म्हटलं जायचं, तर ते नाणं एकदा मला त्यांच्याकडून मला मिळालं. तर मला त्याची उत्सुकता खूप वाढली की हे कसं, म्हणजे हे असं कसं, हे पैसे असे कसे आहेत किंवा हे नाणं असं का दिसतंय. मग माझी उत्सुकता वाढली, हे कोणाचं नाणं आहे, हे याचा धातू काय आहे. मग ती उत्सुकता मला शांत बसू देईना, म्हणून मग मी आमच्या इतिहासाच्या जे आमचे सर होते त्यावेळेस शाळेमध्ये त्यांना दाखवलं, तर त्यांनी ते वाचून दाखवलं की हे ईस्ट इंडिया कंपनीचं वन क्वार्टर आणा नावाचं हे नाणं आहे आणि हे अठराशे पस्तीस सालातलं आहे.
हं, हं. हं, हं.
मग मला ते आणखी उत्सुकता वाढली की अरे अठराशे पस्तीस म्हणजे जवळपास दीडशे वर्षापूर्वीचं नाणं आपल्याला मिळालेलं आहे. मग ही अशी नाणी असायची, मग ही नाणी अशी असायची तर मग छत्रपतींची किंवा शिवाजी महाराजांची नाणी कशी असतील. मग ते माझा शोध सुरू झाला. मग ते शोध सुरू झाल्यानंतर मग ती उत्सुकता अजून वाढू लागली की शिवाजी महाराजांची नाणी तर याच्यापेक्षा चांगली असतील, किंवा काही मला शिक्षकांनी सांगितलं की यापेक्षा सुंदर नाणी शिवाजी महाराजांची होती. मग असं करत करत ती नाणी कुठे मिळतील काय, तर मग जी मोडीची दुकानं असायची, म्हणजे भांडी वगैरे तांब्या पितळची जी भांडी मोड जिथे घेतली जाते त्या दुकानामध्ये मला आमच्या मित्राच्या काकांनी एक दोन नाणी दाखवली, एकदम जाड होती आणि त्याच्यावरती असं काहीतरी वेगळं लिहिलं होतं. तर ती नाणी मी पाहिल्यानंतर त्याचं वजन जवळपास दहा अकरा ग्रॅमचं वजन होतं. तर मग मला ते खूप उत्सुकता लागली की ही नाणी कुठली, तर त्या काकांनी मला सांगितले की ही शिवाजी महाराजांची नाणी आहे.
हं, हं.
मग मला ते शांत बसलं ना, मला म्हणजे खूपच माझी उत्सुकता वाढली. मग ते त्याच्यावर काय लिहिलेलं आहे, मग ती छापली कधी, मग त्याचा धातू कुठला आहे, मग त्याचं खरोखर वजन किती आहे, मग ही अशी आहे तर मग त्या काळामध्ये अजून दुसरी कशी नाणी होती, किंवा मग संभाजी महाराजांची नाणी कशी होती, म्हणजे शिवाजी महाराजांचे पुत्र जे छत्रपती संभाजी महाराज होते त्यांची नाणी कशी होती, किंवा बाकीच्या छत्रपतींनी दुसरी नाणी कधी पाडली होती का, किंवा ती कशी असावी, ही उत्सुकता मला शांत बसू देत नव्हती. मग शिवाजी महाराजांची नाणी मी पाहिल्यानंतर की बाबा त्याच्यावरती श्री राजा शिव आणि छत्रपती असं एका बाजूला लिहिलेलं असतं, एका बाजूला श्री राजा शिव आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती असं लिहिलेलं असतं. मग त्याचं वजन काय, मग त्याच्यापेक्षा काही कमी वजनाची नाणी मिळाली, मग हे का छापली गेली, मग या यामध्ये वजनामध्ये भिन्नता का आली, मग हा प्रश्न शांत बसू द्यायना. मग असं करत करत मग एक पैसा शिवराई, अर्धा पैसा शिवराई किंवा त्यामधले फ्रॅक्शन्स म्हणजे आपण जे म्हणतो दोन पैसे, चार आणे वगैरे, आठ आणे, असे त्याचे डिनॉमिनेशन्स असलेली मग नाणी माझ्या संग्रहामध्ये हळूहळू मग सातवीनंतर मी दहावीपर्यंत जाईपर्यंत माझ्याकडे जवळपास तीस बत्तीस नाणी आली.
हं, हं.
मग कॉलेजला म्हणजे कॉलेज लाईफमध्ये मी गेल्यानंतर मला मग थोडं अजून जास्त की बाबा आपण या नाण्यांचा संग्रह करून याचा आपण एक चांगला काहीतरी एक समाजासाठी बाबा आपण याची छोटी छोटी आपण अशी प्रदर्शनं करू शकतो असं माझ्या त्यावेळेस लक्षात आलं. मग ते जास्त झपाट्याने ती नाणी साठवत गेलो, अशी थोडी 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 करत आज जवळपास बारा हजार सातशेपेक्षा प्लस नाणी आपल्या संग्रहामध्ये आहेत. आणि शिवराईच्या बऱ्यापैकी खूप म्हणजे व्हरायटी खूप आहेत, परंतु जेवढ्या आपल्या सातारा भागामध्ये किंवा पुणे भागामध्ये ज्या व्हरायटी मिळतात, विविध विविध नाणी छापलेली जी मिळतात ती नाणी माझ्या संग्रहामध्ये आहेत.
हं, हं, हं. आणि नाण्यांव्यतिरिक्त कोणत्या अ, वस्तूंचा संग्रह आहे तुमच्याकडे?
नाण्यांव्यतिरिक्त मी जास्त करून शिवकालीन जे शस्त्रास्त्र वगैरे आहेत, म्हणजे त्या काळामध्ये लढाईमध्ये जी काही शस्त्र वापरली गेली, म्हणजे अस्सल शस्त्र लढाईत वापरली गेलेली तलवार, दानपट्टा, धोप तलवारी, कट्यारी, भाले, बरचे, वाघनखं ह्या वस्तूंचा माझ्याकडे बऱ्यापैकी चांगला संग्रह आहे आणि त्याच्यावरती माझा बऱ्यापैकी चांगला अभ्यास देखील आहे.
हं, हं. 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 हं.
आणि अशा प्रकारच्या शस्त्रांचा माझ्याकडे एक मोठा संग्रह तयार झालेला आहे. गेले जवळपास मी बावीस वर्ष ही नाणी आणि ही सर्व शस्त्रास्त्र मी जमवत आहे.
ओके. आणि सर, तुमच्याकडे एकोणीस प्रकारची वाघनखं आहेत.
हां,
हां, तर त्यामध्ये सर्वात जुनं वाघनख कोणतं?
एकूण वाघनखं एकोणीस आहेत, अस्सल वाघनखं, परंतु प्रकार वेगवेगळे आहेत, म्हणजे एकोणीस प्रकारची नाही आहेत, एकोणीस वाघनखं, संख्या त्याची एकोणीस आहे.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हं. हां, हां.
त्यात एक एक नखी वाघनख, दोन नखी वाघनख, चार नखी वाघनख, तीन नखी वाघनख, सहा नखी वाघनख, आठ नखी वाघनख असे दुर्मिळ प्रकार आहेत.
हं.
ते अत्यंत दुर्मिळ प्रकारातली वाघनखं जी आहेत ती एक नखी आहेत, तीन नखी आहेत, सहा नखी आहेत, आठ नखी आहेत. ही वाघनखं इसवी सन सतराव्या शतकातली आहेत आणि ती पोलादापासून बनवलेली आहेत.
हं.
काही वाघनखांवरती सोन्या चांदीचं काम देखील केलेलं आहे. वाघनखं ही त्या काळामध्ये छुपशस्त्र म्हणून वापरण्यात यायची.
हं.
वाघनखं ही संकल्पना ही स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वतः त्यांनी ब म्हणजे शिवाजी महाराजच हे जनक आहेत वाघनखाचे.
हं. हं, हं.
वाघनख ही संकल्पना शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून आलेली आहे.
हं.
हे छुप आणि अत्यंत दाहक मारा करणारं शस्त्र शिवाजी महाराजांनी प्रथमतः अफजल खानाच्या वधाच्या वेळी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यावेळेस अफजल खान शिवाजी महाराजांची भेट झाली होती त्यावेळेस वाघनख हे शस्त्र वापरण्यात आलं होतं. त्याच्या अगोदरपर्यंत वाघनखाचा इतिहास ज्ञात नाही आहे, परंतु त्याच्यानंतर वाघनख हे शस्त्र जास्त प्रचलित झालं आणि ते अगदी अलीकडे अलीकडे म्हणजे जी आपली संस्थानं होती, इंडियन इंडियन प्रिन्सलरी स्टेट्स म्हणजे संस्थानं होती, त्या संस्थानिकांनी देखील मग स्वतःच्या संग्रहामध्ये किंवा स्वतःच्या संरक्षणासाठी वाघनखं अशी बनवून घेतली.
हं. हं. हं.
अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत सर्व संस्थानं खालसा झाली.
हं, हं.
तर एकोणीसशे चाळीस बत्तीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे, एकोणीसशे दहा या सालामध्ये सुद्धा बऱ्याच संस्थानिकांनी स्वतःच्या संग्रहामध्ये वाघनखं बनवून घेतलेली आपल्याला आढळून येतात.
हं.